आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित विठ्ठला नर्सिंग कॉलेज, परभणी. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
राज्यामध्ये शिवसेना आणि रिपब्लिकन सेना यांची युती झाली आहे. शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे आणि रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर यांनी या युतीची घोषणा केली. त्यानंतर परभणीतल्या सावली विश्रामगृहावर आज दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. यामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लक्षात घेता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर यांनी युतीची घोषणा केल्यानंतर कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रभर जल्लोष केला आहे. या बैठकीला रिपब्लिकन सेनेचे राज्य संघटक भैयासाहेब भालेराव, शिवसेनेचे माणिक पोंडे, बाळासाहेब पानपट्टे, महेंद्र सानके, रमेश साळवे, राजकुमार सूर्यवंशी, प्रीतम वाकळे, गंगाधर सपाटे, रामोजी ढाले, चंद्रकांत दुधमल, निलेश डुमने, राजकुमार सूर्यवंशी यांची उपस्थिती होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून यावेळी जल्लोष साजरा करण्यात आला आहे. तर आगामी महापालिकेच्या निवडणुकांमध्ये शिवसेना आणि रिपब्लिकन सेना एकत्र येऊन शिवशक्ती भीमशक्तीचा महापालिकेवर झेंडा फडकावणार असल्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.
महाराष्ट्राला नवी दिशा देणारी ही महायुती या ठिकाणी शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेची झालेली आहे. शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि रिपब्लिकन सेनेचे नेते आंबेडकर यांनी बुधवारी जी मीटिंग घेतली आणि त्यामध्ये त्यांनी जाहीर केलं की आम्ही दोघे एकत्र आहे. म्हणजे मी शिवसेना प्रमुखांचं यापूर्वीही म्हणणं होतं, शिवशक्ती आणि भीमशक्ती जेव्हा एकत्र येते तेव्हा निश्चितच महाराष्ट्रामध्ये एक मोठा बदल या ठिकाणी घडून येईल. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, महापालिका आहे आणि जिल्हा परिषद आहे, यामध्ये बऱ्यापैकी काँग्रेसचं अस्तित्व आहे परभणी जिल्ह्याच्या बाबतीत, तर ते आम्हाला मोडून काढण्यासाठी या युतीचा निश्चित फायदा होईल. आम्ही सर्व एकत्रितपणे एका दिलाने या ठिकाणी काम करू.
आनंदराजजी आंबेडकर साहेबांनी जो आम्हाला आदेश दिलेले आहेत, ते आदेशानुसार आम्ही संपूर्ण परभणी जिल्ह्यात निवडणुका लढवणार आहोत आणि या माध्यमातून आम्ही सत्तेत जाणार आहोत.
दी परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं राष्ट्रीय स्तरावर मोठा मान पटकावत Best DCC Bank Overall Performance हा प्रतिष्ठेचा पुरस्कार मिळवला आहे. पुणे इथं नाबार्डच्या 44व्या स्थापना दिन आणि आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त आयोजित भव्य समारंभामध्ये केंद्रीय अर्थराज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्काराचं बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्यंकटेश कुरुंदकर आणि मंगेश फुलारी यांनी स्वीकारला. या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे प्रधान सचिव प्रवीण दगडे, नाबार्डचे मुख्य कार्यकारी संचालक गोवर्धन रावत, सहकार आयुक्त दीपक तावरे, अतिरिक्त सहकार आयुक्त वाडेकर, निबंधक रश्मी दरड, मुख्य सरव्यवस्थापक राजेश सुरवसे, जिल्हा विकास अधिकारी नाबार्ड सुनील नवसारे, NDDBचे अध्यक्ष डॉक्टर श्री व्ही श्रीधर, के रवींद्रराव आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
प्रांतिक तेलिक महासभा जिल्हा शाखा परभणी व परभणी जिल्हा तेली समाजाच्या वतीनं आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला मीनाताई बोर्डीकर यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भास्कर देवडे तर डॉक्टर सदानंद भिसे, प्राध्यापक किरण सोनटक्के, डॉक्टर मारुती हुलसुरे, डॉक्टर रावसाहेब राऊत, मधुकर शिंदे, प्राध्यापक माणिक जवाहर, सतीश नगरसाळे, प्रल्हाद साखळे, किरण क्षीरसागर, जगदीश नवले, रत्नाकर सूर्यवंशी, विठ्ठल कोकर, निलेश खंदारे, महेश डोंगरे आदींची उपस्थिती होती. यावेळी तेली समाजातील 160 विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तर समाजातील नवयुवक उद्योग क्षेत्रामध्ये आणि विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी यश मिळवलं त्यांचा सुद्धा सन्मान करण्यात आला आहे. लायन्स क्लबच्या कार्यामुळे समाजामध्ये सकारात्मक बदल घडून येत आहेत. विशेषतः नेत्रदान आणि नेत्रोपचार क्षेत्रामध्ये या संस्थेचं योगदान उल्लेखनीय असून तरुणांमध्ये सामाजिक जाणीव निर्माण करणं, आपत्तीग्रस्तांना तात्काळ मदत करणं आणि शाश्वत विकासासाठी जनजागृती करणं हे लायन्स क्लबच्या कामाचे महत्त्वपूर्ण पैलू आहेत. ही संस्था केवळ मदत करणारी नव्हे तर समाजात एक जबाबदार नागरिक घडवण्यात मोठं योगदान देते, असे उद्गार गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी काढले. गंगाखेडमधल्या राजेश्वरी फंक्शन हॉल इथं आयोजित लायन्स क्लब टाउन पदग्रहण सोहळ्याच्या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी योगेश कुमार जयस्वाल, सुनील बियानी, पी विवेकानंद, बाबासाहेब जामगे, रावसाहेब वडकिले, उपविभागीय अधिकारी जीवराज दापकर, पोलीस उपाधीक्षक डॉक्टर दिलीप टिपरसे, मुख्याधिकारी जयंत सोनवणे, मिलिंद क्षीरसागर, किशन भोसले, हेमंत मुंडे, साहेबराव भोसले, विठ्ठल सूर्यवंशी, BV केंद्रे आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील पाथरी इथं शेतकरी कर्जमाफी व इतर मागण्यांसाठी येत्या 24 जुलै रोजी होणाऱ्या राज्यव्यापी चक्काजाम आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पाथरी शहरातल्या सेलू कॉर्नर इथं चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाला परवानगी देण्यात यावी या मागणीचं निवेदन पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश लांडगे यांना प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं देण्यात आलं आहे. निवेदनामध्ये हे आंदोलन शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग आणि कष्टकरी वर्गाच्या न्याय हक्कासाठी असून यात प्रमुख मागण्यात शेतकरी कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव आणि दिव्यांगांकरिता दरमहा 6,000 मानधन मिळावं अशा असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आले.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Mobile 9975512126.
Gangakhed इथं खासगी फायनान्सची वसुली करणाऱ्या एजंटाच्या दुचाकीला धक्का मारून 3 अनोळखी तरुणांनी त्यांच्या जवळील पैशाची बॅग पळवल्याची घटना मुळी ते सायाळा रस्त्यावर घडली आहे. या प्रकरणी 18 जुलै रोजी गंगाखेड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खासगी फायनान्सनं कर्ज स्वरूपामध्ये महिला बचत गटातील महिलांना दिलेल्या कर्जाची वसुली करणारे एजंट स्वप्नील सोनकांबळे हे मुळी येथील वसुली करून सायाळा इथं जात असताना 17 जुलै रोजी रात्री 8:30च्या सुमाराला पाठीमागून आलेल्या दुचाकीवरील अनोळखी तिघांनी दुचाकीला धक्का देऊन दुचाकी खाली पडली आणि पडलेल्या स्वप्नील सोनकांबळे यांच्याजवळील पैशाची बॅग हिसकावून घेतली. यावेळी त्यांना विरोध करता त्यांनी डाव्या हातावर ब्लेडचे वार करून त्यांना जखमी केलं. यावेळी 19,069 रुपये असलेली बॅग घेऊन चोरट्यांनी पळ काढला आहे. पालम पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये फळा या गावी अवैधरित्या तराफ्याच्या सहाय्यानं रेती उपसा चालू असल्याबाबतची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाल्यावरून तात्काळ घटनास्थळी धाव घेत नदीमध्ये उतरून तेथील 2 तराफे नदीमधून बाहेर काढून ते फोडून जाळून टाकण्यात आले आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, PD Bharti, police उपनिरीक्षक चंदनसिंह परिहार, परसराम गायकवाड, दिलीप नीलपत्रेवार, लक्ष्मण कांगणे यांनी मिळून केली आहे. पोलीस आणि महसूल विभागाच्या संयुक्त टीमनं गोदावरी नदीमधून बेकायदेशीर वाळू उपसा करणारे त्र्यंबक पोळ आणि मारुती पोळ यांच्या 4 तराफे व इंजिन जागीच जाळून नष्ट केलं आहे.
सेलू शहरातील विद्यानगर परिसरात घरासमोर उभा करण्यात आलेला बजाज कंपनीचा ऑटो अज्ञात चोरट्यांनी पळवल्याची घटना घडली असून 1,60,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास केल्याप्रकरणी 19 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता अज्ञात चोरट्यावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. विद्यानगर परिसरामध्ये जीवन कावेटी यांनी नेहमीप्रमाणे आपल्या घरासमोर बजाज कंपनीचा काळ्या रंगाचा ऑटो क्रमांक MH 22 AP 3517 हा 17 जुलै रोजी रात्री 10 वाजता उभा केला होता. 18 जुलै रोजी सकाळी पाहिलं असता त्या घटनास्थळी तो ऑटो दिसून आला नाही. त्यावरून फिर्याद देण्यात आली. मानवत येथील मार्कंडेश्वर नगर इथं श्री जगद्गुरू फलसिद्ध स्वामी सभागृहाचं भूमिपूजन श्री 108 विश्वचैतन्य शिवाचार्य महाराजांच्या प्रमुख उपस्थितीत आमदार राजेश विटेकर यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. यावेळी माजी नगराध्यक्ष डॉक्टर अंकुश लाड, सभापती पंकज आंबेगावकर, बाळासाहेब मोरे, संतोष लाडाने, सत्यशील धबडगे, गिरीश कत्रुवार, प्रकाश पोरवाल, सुरेश काबरा, गणेश कुमावत, दत्ता चौधरी, मोहन लाड, राजकुमार खरात, गणेश उगले, बाजीराव हळनोर, गणेश मोळे, विनोद रहाटे, किरण बाराते आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी. प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा: Civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
पाथरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनिल नखाते यांच्या शांताई या निवासस्थानी शनिवारी रात्री स्नेहभोजन सोहळा पार पडला आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्यासह नेत्यांची उपस्थिती होती. या स्नेहभोजनाचं निमित्त साधून त्यांनी केवळ राजकीयच नव्हे तर कौटुंबिक विषयावर देखील मोकळेपणानं संवाद साधला. यावेळी माजी मंत्री धनंजय मुंडे, युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, आमदार विक्रम काळे, आमदार राजेश विटेकर, आनंद परांजपे तसंच प्रदेशचे पदाधिकारी यांच्याबरोबरच अनिलराव नखाते, भावना नखाते, आदित्य नखाते, अजिंक्य नखाते, शिवप्रिया नखाते, दीपाली नखाते आदींनी स्वागत केलं. पाथरी तालुक्यातल्या पोहे टाकळे येथील एका इसमाविरोधात उपद्रवकारक व कायदा सुव्यवस्थेला धोका निर्माण करणाऱ्या वर्तनामुळे पाथरी उपविभागीय दंडाधिकारी यांनी हद्दपार करण्याचे आदेश दिले होते. या आदेशाची अंमलबजावणी करत 19 जुलै रोजी त्या इसमाला प्रतिबंधित जिल्ह्याच्या हद्दीबाहेर नेऊन सोडण्यात आले. हमीद खान या इसमावर ही कारवाई करण्यात आली आहे. पाथरी उपविभागीय दंडाधिकारी यांनी 18 जुलै रोजी त्याच्यावर परभणी, जालना हे संपूर्ण जिल्हे व बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ व माजलगाव या तालुक्यातून 1 वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश जारी केले होते.
हर्षनगर येथील शहीद पोचीराम कांबळे सभागृह इथं सुरू केलेल्या आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा दरम्यान बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ वाचनाला आज भेट देत शारदा महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे यांनी उपस्थितांशी संवाद साधून मार्गदर्शन केलं. रेखाताई ढगे या ग्रंथवाचन करत असून रोज वाचनातून प्रश्नावली सोडून विजेत्यांना पेन भेट देऊन सन्मानित करण्यात येत आहे. यावेळी संजय बगाटे, साहेब ढगे, शांता घोडके, लक्ष्मी बनसोडे, आशा वारकरी आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नांदगाव इथं मित्रासोबत बोलत असताना विजेच्या खांबाला हात लागल्यानंतर जोरदार विजेचा धक्का लागून एका तरुणाचा मृत्यू झाला आहे. 18 जुलै रोजी सकाळी 10 ते 11च्या दरम्यान ही घटना नांदगाव इथं घडली आहे. या प्रकरणी ताडकळस पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. मोहन प्रकाश झाडे असं मयत युवकाचं नाव असल्याचं कळतं. गंगाखेड तालुक्यातल्या बडवणी इथं दोन अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने मिळून 5,92,800 रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. या प्रकरणी 18 जुलै रोजी पिंपळदरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. वैजनाथ मुंडे यांनी याबाबतची तक्रार दिली. 18 जुलैच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या चॅनल गेटचं कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश केला व घरातील लोखंडी पेटी ठेवलेले 3.5 लाख रुपये रोख, 2,42,800 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने मिळून 5,92,800 रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला आहे. दोन अज्ञात चोरट्यांच्या विरोधात याबाबत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार उमेदवारांसाठी जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्रामार्फत 22 जुलै रोजी सकाळी 10 वाजता श्री शिवाजी इंजिनिअरिंग अँड मॅनेजमेंट महाविद्यालय, परभणी इथं आयोजित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास विभागाकडून जिल्ह्यातील गरजू सुशिक्षित बेरोजगारांना खाजगी क्षेत्रात नोकरीची एक संधी उपलब्ध व्हावी या हेतून हा रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याला राज्यातील विविध नामांकित मोठे उद्योजक व कंपन्या सहभागी होणार आहेत. मानवत तालुक्यातल्या वांगी गावामध्ये ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी, वृक्षप्रेमी, समाजसेवक यांच्या वतीनं 19 जुलै रोजी वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. वांगी गावामध्ये पर्यावरणपूरक वृक्षारोपण, वृक्ष लागवड कार्यक्रम घेण्यात आला असून या कार्यक्रमामध्ये गावातील ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी व वृक्षप्रेमी समाजसेवक यांनी शाळा परिसरामध्ये वृक्षारोपण केलं. यावेळी उदय खोडके, PR Patil, Makarand Bhogavkar, Mandar Kulkarni, Sanjay Chaudhari, Dinkar Chaudhari, Vijay Chaudhari, Dattatray पाते आदींची उपस्थिती होती.
पाथरी येथील अजिंठा आर्ट्सचे शिल्पकार प्रकाश जाडेल यांनी गेल्या अनेक वर्षापासून थोर महापुरुष व विविध देवदेवतांच्या मूर्ती ते बनवत असतात. मात्र त्यांना अद्यापही शासनाच्या वतीनं लोककलावंताचं मानधन मिळालेलं नाही. शासनाकडून हे मानधन सुरू करण्यात यावं अशी मागणी प्रकाश जाडेल यांनी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्याकडे केली आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.